राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेच्या वतीने आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की जळगाव तहसील कार्यालयात सुरू असलेल्या भोंगळ व गलथान कारभाराबाबत अवैध मार्गाने वाळू वाहतूक जळगाव शहरात राजरोसपणे सुरू असून घरगुती वाहनांमध्ये होत असलेल्या गॅसचा वापर हा अवैधपणे सुरू आहे. तसेच 12 अंकी नंबराचे रेशन कार्ड देण्यास गोरगरीब रेशन कार्ड धारकांना उडवाउडवीची उत्तरे तहसील प्रशासनाकडून देण्यात येत असून त्यांना 12 अंकी नंबर नसल्यामुळे रेशन मिळण्यापासून वंचित ठेवून भ्रष्ट मार्गाने एका दिवसात 12 अंकी नंबर उपलब्ध करून देण्याचे कार्य तहसील कार्यालयात होत आहे. तसेच अवैध वाळू वाहतूक हे गिरणा नदीकाठच्या गावाचे तलाठी यांच्या निगराणीतून वाढती अवैध वाळू वाहतूक भ्रष्ट मार्गाने जळगाव तहसील यांच्या संगनमताने होत असल्याचा आरोप लहुजी ब्रिगेड संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. त्याचबरोबर जळगाव शहरामध्ये घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध मार्गाने सर्रासपणे थ्री व्हीलर, 4 फोर व्हीलरमध्ये राजरोसपणे अनधिकृत भरले जात असून व्यवसायाच्या ठिकाणी 100 ते 150 Hindustan Petroleum, Bharat Petroleum, Indian Oil या कंपनीचे गॅस मोठ्या प्रमाणात मिळून येत आहे. संबंधित गॅस एजन्सीचे परवाने तत्काळ रद्द करण्यात यावे या मागणीसाठी लहुजी ब्रिगेड संघटनेच्या वतीने आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी अध्यक्ष सुरेश अंबोरे, प्रदेशाध्यक्ष शकिला सय्यद, महिला जिल्हाध्यक्षा प्रतिभा तायडे, अरुण सपकाळे आदींची यावेळी उपस्थिती होती. यांना काय मागण्या आहेत आज?
आज आम्ही 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन देण्यात येत आहे की या जळगाव तालुक्या शहरामध्ये जी गरीब लोकं राहतात त्यांना 12 अंकी रेशन कार्ड दिले गेलं आहे, काहींना दिले गेले नाही आहे, परंतु ज्यांना दिलं आहे तेही धान्यांपासून वंचित आहे आणि ज्यांना 12 अंकी मिळालं त्यांना देखील धान्य मिळत नाही. यामुळे आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्यासमोर निवेदनात सादर केलं आहे की जे गरीब लोक आहे त्यांना शासनाने दिलेला जो अधिकार आहे तो त्यांच्यापर्यंत मिळत नाही, त्यांना तो धान्याचा लाभ मिळत नाही. रेशनिंग दुकानदार म्हणतात तुमचं नाव यादीत नाही आहे, त्यामुळे ते लोक रेशन मालापासून वंचित राहिलेले आहे. यासाठी तालुका कार्यालयाचे तहसील कार्यालय या कार्यालयामध्ये 12 अंकी नंबरला अपडेट करण्यासाठी, ऑनलाईन करण्यासाठी त्या ठिकाणी पैशाची मागणी केली जाते. 2000 3000 दिले तर त्यांचं नाव त्या धान्य वाटपाच्या यादीत येतं आणि ज्यांच्याकडे पैसे नाही, गरीब आहे, बेरोजगार आहे, त्यांच्या चपला घासून गेलेल्या आहे, असे जे काही लाभार्थी आहेत त्यांना धान्य मिळतच नाही आहे. त्याबाबत आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनात म्हटले. तसेच जळगाव शहरात जिल्ह्याभरात अवैध मार्गाने घरगुती गॅस हा खुलेआम रस्त्यावर विकला जातो आहे आणि ज्या एजन्सी आहे त्या एजन्सी एक एक दुकानदाराला 100-150 अंड्या देऊन त्यांच्याकडून अवैध मार्गाने गॅस हे 3 व्हीलर 4 व्हीलर गाड्यांमध्ये विकला जातो आहे सर्रासपणे. आणि तहसीलदार, पुरवठा अधिकारी आणि सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने हा भोंगळ कारभार चालू आहे.
ठीक आहे.
तसेच या जिल्ह्यामध्ये वाळूचा उपसा होतो आहे. गिरणाकाठी जे गाव आहे त्या गावाचे जे तलाठी आहे ते देखील भ्रष्ट मार्गाने वाळू उपसा होऊ देत आहे. त्यामध्ये तहसीलदार देखील मिळालेले आहे. त्यामुळं अवैध वाहतूकचा जो सुरू आहे शासनाचे जे त्याच्यामध्ये नुकसान आहे, शासनाने लक्ष द्यावं आणि वाळू माफियांचा बिमोड करावा अशी आजच्या दिवशी राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिले आहे.
ठीक आहे, ओके, ठीक.